नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आता घरची लक्ष्मीपूजन झालं होतं, घरचं लक्ष्मीपूजन झालं, घरची साफसफाई झाली, परंतु काही ना काही बाकीच असतं काम. तर घरचे सगळे कामं आवरले, दोन वाजेपर्यंत सगळं काही केलं घरचं. त्यानंतर मग जेवण केलं आणि आता आली आहे मी दुकानामध्ये, कारण दुकानाची सा ती साफसफाई सुरू. तर मुलांनी दोन तीन दिवस सारखी साफसफाई केली, परंतु साफसफाई करताना दीपकची पण तब्येत बिघडली, त्यामुळे दीपक या साफसफाईला आला नाही. आणि मग भूषणने आणि यांनीच साफसफाई केली दुकानची. आणि दुकानातला माल कसा आहे, काढा लावा पुन्हा पुसून ठेवा छान, तरच चांगलं दिसतं, नाहीतर कसं आहे गबाळासारखं काढलं की लावलं त्याने काही दुकान स्वच्छ वाटत नाही. आणि एकूण एक रकाना पुसून काढायचा होता, तर त्यांनी तीन चार दिवस लागले पूर्ण दुकान साफसफाई करायपर्यंत. आणि आज होतं लक्ष्मीपूजन आणि हा व्हिडिओ आहे शुक्रवारचा. तर मी दुकानामध्ये आले होते, यांना थोडीशी साफसफाई पुन्हा करू लागली, दोन दिवस करू लागली मी आणि मुलांनी तर चार पाच दिवस केली. आणि आज मग दुपारून पुन्हा आले मी, तर छान पूर्ण झाडून पुसून स्वच्छ केलं खालची जागा जी आहे होती ती, आणि पुसून टाकलं छान पाणी टाकून फरशी. आणि त्यानंतर मग आता मी बसले रांगोळी काढायसाठी, कारण म्हटलं रांगोळी काढून पूजेची तयारी करून ठेवते आणि त्यानंतर मग हिमा पूजा मांडणार आणि मग मी घरी जाऊन स्वयंपाक करणार, कारण स्वयंपाक व्हायचा होता आणि संध्याकाळ होत आली होती. आणि संध्याकाळचं कसं आहे, घरचं सगळे कामं जर आटपून आले तर मग इकडे किती वेळ झाला तरी चालतो, म्हणजे दहा वाजले तरी चालते. आणि छान रांगोळी काढून घेतली. वैष्णवीला फुलांच्या पाकळ्या ज्या होत्या त्या थोड्या कापून दिल्या कैचीने. आणि त्यानंतर मग हार बनवले झेंडूचे आणि मुलांनी छान तोरण बांधून घेतलं, हार लावून घेतले. आणि आता मग मी घरी गेली, कारण हिला उशीर होता वैष्णवीला यायला, तर मग मी घरी गेले. तर घरी गेले तर बरोबर सात वाजले होते.
आत्ता आली आहे दुकानातून आणि आता वाजले पावणे सात. पूर्ण दुकानची साफसफाई झाली, हार लावून झाला आहे, सगळं तोरण बनवून दिलं मुलांना, मुलांनी तोरण वगैरे सगळं लावलं, रांगोळी टाकली. आणि आता आली आहे दुकानातून, आता बनवते स्वयंपाक.
पहिले दिवे लावून घेतले देवाजवळ बाहेर छान, आणि त्यानंतर बनवला स्वयंपाक.
छान अशी तयारी झाली आहे माझी. साडीवरचं ब्लाऊज काही शिवून मिळालंच नाही, शेवटी रेडीमेड आणलं. आणि बघा अशी तयारी झाली आहे आमची. आणि आता चाललोय लक्ष्मीपूजनला.
दीपकची वैष्णवीची तयारी झाली होती. वैष्णवी समोर गेली होती पहिले, आणि आता मी हे आणि दीपक आम्ही तिघंजणं जाणार होतो. तर यांनी यांची गाडी घेतली, आम्ही दोघंजण एका गाडीने निघालो. आणि यांनी मला दिवे लावण्यामध्ये पण मदत केली होती आज. तर घरी नव्हते तर छान सगळे तयारी करून ठेवली होती घरी पण. आणि आता निघालो आहे दुकानामध्ये जाण्यासाठी. दुकान पायदळ गेलं तर दहा मिनिटे लागतात आणि गाडीने गेले तर पाच मिनिटामध्ये पोचतो. आणि आता आलो होतो दुकानामध्ये. तर या पद्धतीने हिमाने छान पूजा मांडून ठेवली होती आणि आता दिवे लावायचे होते आणि पूजा करून घ्यायची होती. तिने फक्त पूजा मांडून ठेवली होती. आणि मग मला जशी पूजा करायची आहे तशी तू कर म्हणाली ती. आणि मग मी छान पूर्ण जे कॉईन आहे लक्ष्मी मातेचे पाच सात कॉईन आहे माझ्याकडे, ते छान स्वच्छ धुवून घेतले पाण्याने. लक्ष्मी मातेची मूर्ती आहे, कुबेरची मूर्ती आहे, तर गणपती बाप्पाची मूर्ती, या तिन्ही मूर्तीचं छान अभिषेक करून घेतला पहिले आणि त्यानंतर मग त्या स्थापित केल्या आणि मग फोटोची छान पूजा करून घेतली. आणि आता करायची होती आरती. तर इथे माहिती का पहिले जर दिवे लावून ठेवले तर कशी जागा थोडी कंजेस्टेड आहे, म्हणजे कमी आहे, असं थोडंसं जरी दिवा इकडे तिकडे झाला किंवा आपली साडी जरी थोडीशी झाली तरी पण भीती वाटते. त्यामुळे मग इथे पाण्यावरचे दिवे होते ते दोन तीन लावून ठेवले होते. आणि आता लावत आहे तेलाचा दिवा किंवा तुपाचा दिवा, कोणताही दिवा लावला तरी चालतो. आणि या पद्धतीने छान पूजा करून घेतली होती आणि आता करायची होती आरती.
मातीचा दिवा घे, कापूर घे, तुझ्या मागे कापूर आहे का बाळा? ठेव इथे.
थोडं त्याची वात बाहेर काढ. हा, त्याची वात बाहेर काढ.
आता जमलं.
हा, जमलं. तू घेऊन घे ना आरती.
या सगळे जण दिवे लावत आहे का?
ये म्हणा.
राणी, राणी.
लक्ष्मी माता की जय. ये म्हणा. करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा.
छान लक्ष्मी मातेची पूजा मांडून ठेवली होती हिमाने. त्यानंतर मग मी पूजा केली आणि आता सुरू झाली आरती. आरती केल्यानंतर मग छान मुलांनी प्रसाद वाटला. त्यानंतर थोडेसे फोटो काढले आणि या पद्धतीने छान दुकानासमोर रांगोळी काढली होती वैष्णवीने आणि छान दुकान सजलं होतं आज आणि इतकं छान वाटत होतं की खूप छान. जसं आपल्या घ घरामध्ये जसं वाटतं, आपण घर कसं स्वच्छ केल्यानंतर एकदम चकाचक दिसतं की नाही, त्याच प्रपा प्रमाणे दुकान पण बारा महिने काही अशी साफसफाई होत नाही, परंतु कसं आहे माल आल्यानंतर तो र रकाना जो आहे तो साफ होतो, परंतु पूर्ण एका वेळी साफसफाई केली जात नाही. परंतु दिवाळीला एकोण एक रकाना काढून त्यातलं सामान काढून प्रत्येक कागद बदलवून पूर्ण माल लावला जातो आणि सगळा डस्ट निघते. त्यामुळे इतकं छान वाटत होतं की नाही. आणि या पद्धतीने सगळ्यांची तयारी छान झाली होती आणि केली होती. आणि <laughs> दुकान पण बघा किती छान दिसत होतं की नाही. लाईटिंग लावली होती मुलांनी, छान तोरण लावलं होतं आणि सगळेच जण होते, जाऊबाई होत्या, राणी होती, सासूबाई होत्या, सगळे आमचं पूर्ण कुटुंबच होतं. या पद्धतीने छान लक्ष्मीपूजन झालं आणि आता मुलं फोडणाऱ्या फटाके आणि आता मला जायचं आहे घरी, कारण जेवण व्हायचं होतं आणि दिवस आज पूर्णपणे दुकानातच गेला होता. तर असो, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.